बातमी आहे अजित पवार यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. जो तुमच्या मनात तोच बारामतीचा उमेदवार असेल असं वक्तव्य अजित पवार यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. अजित पवार यांनी बोलताना जनतेला उद्देशून हे वक्तव्य केलेलं आहे. जो तुमच्या मनात असेल तोच बारामतीचा उमेदवार असेल असं वक्तव्य अजित पवार यांच्याकडून करण्यात आलंय. अजित पवारांनी हे वक्तव्य केलेलं आहे.
शिरूरची नाही, रायगडची डिक्लेअर केली. शिरूरची त्या कार्यक्रम झाल्यानंतर करणार आहे. जरा बा-, बारामतीचा सस्पेन्स ठेवतो ना, कारण तुम्ही सारखं काही पण आम्हाला पण मलाही ऐकायला बरं वाटतं, अरे वा हे आता नाव आलं का, अरे वा आता हे नाव आलं का. त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका, व्यवस्थितपणे हां व्यवस्थितपणे अठ्ठावीस तारखेला देतो.
आणखीन बरं वाटू दे ना.
पण तुमच्या मनात जे नाव आहे तेच नाव तिथे येणार आहे.